तर राम राम मंडळी, आता वाजले पहा सकाळचे साडेनऊ आणि मंडळी आता इकडे शेताकडे आलो पहा मी. तर मंडळी काल म्या भाजीपाला नेलता पहा इकायला मार्केटमध्ये. तर भाजीपाला नेलता म्या काय पहा काकड्या, आणि आपल्या काकड्या एवढ्या स्वस्त गेल्या काल. मला वाटलं की खरं म्हणलं तर ना त्या काकड्या उगी दिल्या का मी बस. म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही काहीच, काहीच भाव नाही एवढ्या. म्हणजे असं मला वाटलं की फुकट काकड्या दिल्या बस. म्हणजे कसं आपलं येणं जाणं समजा पेट्रोल जे ना गाडीतलं ते पण निघलं नाही त्यात बस. आपल्या समजा किती शंभर रुपये रुपयाचं पेट्रोल लागते गाडीला आपल्या, आणि खरं म्हणजे तितके पण पैसे नाही लागले बस काकड्याचे. त्याच्यामुळं आपल्या भावाचा म्हणजे आपल्या मालाचा भाव ते व्यापारी करणारे कोण येतं आहे का नाही. म्हणजे कसं आपला माल आहे शेतातला आहे का नाही, आणि त्या मालाचे मालक आपण आहे का नाही. म्हणजे शेतातला जे माल काढतो आपण त्याचे मालक आपण आहे का नाही, आणि ते शेतातला माल ते आपलाच. मग ते व्यापारी कोण आहेत आपला भाव ठरवणारे आहे का नाही मालाचा, ते मग म्हणणं आहे. म्हणजे कसं आपल्या मालाचा भाव आपण ठरवणार आहोत आहे का नाही, ते आपली मर्जी आहे का नाही, कितीला आपण द्यायचं किती विकायचं म्हणून आहे का नाही, ते भाव करणारे कोण. त्याच्यामुळे मग म्हणणं आहे अशा या कारणामुळंच शेतकरी म्हणलं खरं म्हणलं तर पुढे जातात बरं. मेन म्हणजे म्हणजे कसं आहे, शेतकऱ्यापासून घेतात स्वस्त आणि ते विकतात दुपटीनं आहे का नाही. तर कालची तुम्हाला गोष्ट सांगतो मी, कालची आपली काकडी गेली फक्त पाच रुपये किलो ना आपली काकडी बरं. तर ते काकडी आपल्यापासून गेली पाच रुपये किलो ना, आणि ते विकायचा विचार करा तुम्ही, म्हणजे किती मोठा आपला लॉस येतात आहे का नाही. आणि आमच्या गावातल्या का पोराने समजा भेंडी आली होती, आणि भेंडी मेन म्हणजे एक नंबर भेंडी होती बा. तर त्याची भेंडी गेली पंधरा रुपये किलो ना, आणि आमच्या इकडे भाव आहे तिचा पंधरा रुपये पाव भेंडीचा. विचार करा तुम्ही, म्हणजे कसं ते पंधरा रुपये पाव कुठं आणि पंधरा रुपये किलो कुठं, विचार करा तुम्ही है का नाही. असा भाव चालला आमच्या इकडे. मग त्याच्यामुळे मी म्हणतो अशा कारणामुळे ना शेतकरी खरं म्हणजे मोठे होत नाहीत. मी म्हणजे काय करतो म्हणजे जे दलाल जे आहेत ना असे व्यापारी, ते खरं मला दलाल जे बंद झाले पाहिजे बरं. मेन म्हणजे है का नाही, शेतकऱ्याचा भाव खरं मला शेतकरी ठरवणार किती द्यायचं किती नाही म्हणून, ते ठरवणार कोण येत आहे का नाही त्याच्या. तर मंडळी याच्यामुळे शेतकरी खरं म्हणजे मागे येतं बा. म्हणजे कसं आता एक तर भाववाढ नाही, आणि त्याला त्यात या पाणी पावसामुळे शेतातले सगळे पिकं खराब होतात पा है का. एक तर समजा पुराणा पूरस्थितीमुळं सगळे शेतामध्ये पाणी जाते है का नाही. आणि जिथून जिथून समजा चांगली पिकं आली की त्याला भाव राहत नाही है का नाही. म्हणजे कसं आहे शेतकरी कुटुंब समजा कर्जबाजारी होणारच है का नाही, आणि झोळ्या कोणाच्या भरणार व्यापाऱ्याच्या है का नाही. त्याच्यानं मी म्हणतो खरं म्हणलं शेतकऱ्यांना खरं म्हणलं एकत्र आलं पाहिजेत है का नाही. एकदा ना एकदा तरी समजा भाववाढीसाठी काहीतरी समजा केलं पाहिजे ना, हा का नाही? सरकार विरोधात नाही कोणाच्या विरोधात, हा का नाही? त्याच्यामुळं असं खरं म्हणलं तर थांबून राहणार नाही बरं खरं म्हणलं. म्हणजे कसं आहे, असं जर थांबलं तर शेतकरी खरं म्हणलं तर काच पुढे जात नाही बस, हा का नाही? म्हणजे कसं आहे, आपल्या कंपन्या आहेत ना, हा का नाही, मोठ्या लोकांनी, का नाही? म्हणजे कसं आहे, आपल्याला कष्ट करूनच खाणं भाग आहे. जेव्हा आपण इथं शेतामध्ये कष्ट केले तर समजा आपलं काय तरी होईल, नाही तर काही होणार नाही. आणि पण कष्ट केलेले किती करा तुम्ही कष्ट तरी काही होत नाही आपल्याला बस. म्हणजे कसं आहे, भाव जर राहिला नाही आपल्या पिकाला तर काहीच फायदा नाही का त्याच्याने. म्हणजे कसं आहे, आपलं जे रोजचा रोज आहे शेतामध्ये काम करतो ते पण निघणं झाला बस. काही म्हणा तुम्ही. आता विचार करा तुम्ही, आता सोयाबीनला काय भाव आहे आता आजकाल सध्या चार हजार रुपये क्विंटल असेल, आहे का नाही? तर बॅगच भेटायला की तेवढी, हे का चार हजार रुपये क्विंटलला बॅगच भेट, म्हणजे चार हजार क्विंटल पण बॅग नाही, चार हजाराला बॅगच भेटायली सोयाबीनची पेरायला आपल्याला. आणि त्यातलं समजा आपल्यापासून घ्यायचं पण सोयाबीन ते चार हजार रुपये, आणि त्यातून पण समजा जर एखादं समजा कमी जास्त भाव राहते, एखाद्या चार हजार कमी जाते सोयाबीन, एखाद्या समजा आसपास जाईल, है का नाही? तर चार हजार जर भाव म्हणत काय पूर्ण होणार आपल्याला, है काय? त्याचं पुरा खत, है का नाही, दुसरा खर्च, है का नाही, फवारण्या फिवारण्या, निंदणं फिरणं, है का नाही? आणि त्याच्यातून समजा जर उत्पन्न जर कमी निघलं तर काय होईल? काहीच नाही, है का नाही? तर मंडळी त्याच्यामुळे मी आता काय केलं माहिती आहे का, आता मी खरं म्हणजे ठरवलंच, आपल्या जे शेताला भाजीपाला आहे ते खरं म्हणजे इको का नाही इको, मात्र ते खरं म्हणजे मी व्यापार देणार नाही. का आपण फुकट देईल मी शेतकऱ्याला खायला, पण व्यापाऱ्याला मी अजिबात देणार नाही बस. काय म्हणा तुम्ही, म्हणजे कसं रुपयानं समजा एक समजा किलोभर समजा जर भाजीपाला आपला ऐकला जर नाही ऐकला तर काय करू नाही, फेकून देण्यापेक्षा मी शेतकऱ्याला देईल, मात्र या दलाल देणार नाही भाजीपाला बस. खरंच म्हणजे कसं आहे, याच्यामुळं आपण खास पुढे जाणार नाही. काम पडलं तर गोरगरीब खातील, है का नाही, त्याच्या पोटात तरी जायला अन्न, पण या खरं म्हणलं त्या दलालाच्या दलाल द्यायचं नाही बस. काय म्हणा तुम्ही, जे व्यापारी आहेत ना त्याला अजिबात द्यायचं नाही आम्हाला कोणताच. आणि आता आपल्या शेतात समजा सोयाबीन गिबीन आहे, त्याचा चांगला भाव आल्याशिवाय आपण सोयाबीन किंवा कोणतं पण समजा कापूस हो, तूर हो, कोणता हो, चांगला भाव आल्याशिवाय खरं म्हणलं तुम्ही पण देऊ नका, मी पण देणार नाही खरं म्हणलं बस. काय म्हणा तुम्ही. आता मेन म्हणजे व्यापाऱ्याने समजा आपल्यापासून भाव घेतला बस असतं, म्हणजे किती पाच रुपये किलो काकडी घेतली आणि पंधरा रुपये किलो समजा भेंडी घेतली. आता मीच प्रश्न करतो खरं म्हणजे तुम्हाला, जर आपण समजा जर त्याला समजा तर जर त्या भावाने समजा जर मागितलं म्हणजे किती पंधरा रुपये किलो समजा जर आपण भेंडी जर मागितली ते देतात का? देत नाहीत ते. म्हणजे काहून देत नाहीत ते व्यापारी ते का बिझनेस करायचा आहे, ते म्हणजे कसं दुप्पटनं पैसा करायचा त्याला, है का नाही? म्हणून तुम्ही त्याला मागून पहा पंधरा रुपये किलो ना, ते देत नाहीत, आणि आपल्यापासून ते पंधरा रुपये किलो घेतात. पहा तुम्ही विचार करा तुम्ही बघा किती फायदा आहे ते. तर हे आपला कापूस आहे पहा हो, हे कमीत कमी समजा दोन पुढे त्याच्यात, तर याच्यामध्ये दोन पुढे लागले आपल्या समजा किती नऊशे नऊशे रुपयाला पुडा पहा.
ह्याच्यामध्ये एक पुडा नऊशे रुपयाला आहे, ते दोन पुढे झाले आपल्याला याच्यात. आणि काही समजा आपल्याला खत लागले आहेत, खत समजा किती टाकले एवढं काय माहीत नाही, मात्र बरं लागलं पाच सहा हजार खत लागलं आपल्या आणि फवार लागलं दोन तीन, हा का नाही. आणि हे तशी आपलं सोयाबीन आहे, हे सोयाबीन आपण लावली पा हातानं, त्याच्यामुळे जरा कमी लागले बी. आणि सोयाबीनची बॅग आहे समजा चार हजार का बॅग आहे सोयाबीनची पेरायला. तर मंडळी आता समजा हे तुम्हाला कापूस दाखवला आहे का नाही, किती दोन पुढे आहेत आणि काय सोयाबीन दाखवलं आहे का नाही. तर मी काय म्हणतो कमीत कमी समजा सहा हजार रुपये समजा सोयाबीनला भाव पाहिजे, सहा हजार तरी. ते पाचा ते भाव गेला समजा, पाचचा काळ गेला, कारण की महागाईला झाली माहिती आहे का. म्हणजे कसं आहे महागाईचे भाव वाढायचे तुमच्या हातात आहे आणि आमच्या शेताचा माल समजा वाढवणं ते पण आमच्या हातात राहील असं मला वाटायला आहे का नाही. तर कमीत कमी सहा हजार तरी सोयाबीनला भाव पाहिजेत आणि दहा हजार रुपये क्विंटल तरी समजा कापसाला भाव पाहिजेत अंदाजे. मागच्या वर्षी समजा होता का तेवढं माहीत नाही, पण एकदा तरी झाला दहा हजार रुपये क्विंटल. पण या टायमाला पण समजा दहा हजार रुपये क्विंटल कापूस पाहिजेत है का नाही. त्याच्या जर खाली जर आला ना कापूस है का नाही, पण मी का व्यापार येणार नाही बघ खरं म्हणजे. काम पडत आहे ना काडीला पेटून देईल मी कापूस, मात्र व्यापारी देणार नाही बस, खरं सांगा तुम्हाला है का नाही. व्यापाऱ्याला विकणार नाही, काडीला ते एक तर फुकून देईल नाहीतर मग ते तसंच घरात ठेवून देणार आहे कापूस बस, मात्र काही विकणार तर नाही बघ है का नाही. एवढं आहे मात्र. म्हणजे कसं आहे कापसाला भाव वाढायलाच पाहिजे, कापसाला आणि सोयाबीनला, म्हणजे सोयाबीनला नाही प्रत्येक पिकाला खरं म्हणजे भाव वाढायलाच पाहिजे शेतकऱ्याचा बस है का नाही. म्हणजे कसं आहे दुसरे कसं व्यापारी कसे भाव वाढतात दणादण लगे हे का नाही, याचे त्याचे, मग तसं मग आपल्या पण हातात पाहिजेत है का नाही भाव वाढवणं. हे समजा पावसामुळं पा आपलं नुकसान झालं पाहिजे, पण किती डवस लागले बा पावसात आपल्या पा शेतामध्ये पा पावसाचे पा इकडं इकडं पुढं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे का नाही, डवस असलेले हा का नाही. इतका कापूस आपला खराब झाला याच्यात, तिकडे पुढं पुढं तिथे खराब झाला का कापूस हा का नाही. त्या ते तुम्हाला झाड दिसेल का त्या झाडाकडं तिकडून डायरेक्ट पाणी झाले पावसाचं. आणि तर याच्यातून पण समजा असं समजा तर याच्यातून पण एवढं समजा कापूस हे आपण राखून हो का नाही पाणी पावसातून ते एवढं समजा आपण याला जीवापार समजा याला राखतो आपण है का नाही, काबाड कष्ट करतो आपण. म्हणजे किती सकाळी समजा साडेपाचला इथं येतो आम्ही शेतामध्ये, काहून की समजा जनावरे फिनावरे खाऊ नये म्हणून है का नाही, रोई खाऊ नये म्हणून, मानेर खाऊ नये म्हणून हा का नाही. संध्याकाळी आम्ही कमी कमी अंधार पडत जातो घरी किती सात एक वाजता हा का नाही, दिवसभर इकडे शेतामध्ये कष्ट करतो आम्ही. आणि त्याच्या कष्टाचं फळामध्ये काय भेटतंय हा का नाही, फक्त पाच रुपये हा नाही, पाच रुपये भाव लावला जाते आमच्या याचा काय किती कष्टाचा पाच रुपये भाव हा नाही. तुम्ही जेव्हा एसीमध्ये बसत नाही आम्हाला सरकारी नोकऱ्या जात नाही हा का नाही, त्याच्यानं सरकारी नोकरीवाले काय नाही भाऊ हा का नाही, आलं तर आलं नाही तर गेलं गेलं, त्याला जर पगार पगार चालू राहतंय. पण आमचं तसं नाही ना का नाही, सत सरकारी नोकऱ्या थोडीच आम्हाला, आम्हाला इकडे मरावं लागतं इकडे ह्याच्यामध्ये हा का नाही. त्याच्यानं समजा काय भेटते बुवा हा का नाही. तर पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं बा आपला मुखाला होता हा का नाही, तर कमीत कमी सगळा मुख आला होता बा, जरासाच राहिला होता मुख, हो का नाही. ते पण याच्या कारण जाते काय माहीत बापा आता, हो का नाही. मुख तर सगळाच गेला, का नाही त्याच्यानं. तर काय समजा एक तर जनावरचा त्रास आहे आणि एक तर हे असं, हो का नाही, भाव नाही. एक तर पीक तर चांगलं येतं आहे तर ते वांदर घेतात खाऊन जनावरं, हो का नाही. ते खरं म्हणलं जनावर घेणार धरून द्या पाहिजे सरकारनं, आहे का नाही, फॉरेस्टवाल्यानं. मग मग कसं आहे आमचं समजा कोणी कोणी समजा घालता तुम्ही, आहे का नाही. एक तर भावामध्ये एक ते असं. आता ही समजा तुरपा मरायली पाहिजे पावसानं, हे का. पाऊस एवढा झाला कमी कमी हप्ताभर पाऊस होता बा, पाहिजे तूर मरायली सगळी, हे पाहिजे. आता याची खरं म्हणलं तर नुकसान भरपाई खरं म्हणलं सरकार देते का नाही काय माहिती बापा, तेवढं मला माहीत नाही, बरं नाही. पीक विमा आता भरला आम्ही, आता काय होते काय माहिती त्याच्यात, का नाही. पीक विमा खरं म्हणजे भेटते का नाही भेटते आता ते त्याच्यावर राहिलं, का नाही. पैसे तर घेतले आपल्यापासून, शेतकऱ्यापासून पैसे घेतातच, है का नाही. आता फुकट तर काहीच नाही. पाहिजे झाडं मिळेल पाहिजे, स बाय हे तुरीचं झाडं मिळेल, हे असे बरे झाडं मरायला बा, आता पिवळे पाडायचे बा झाड सगळे. म्हणजे कसं पाणी जास्त जमत नाही शेतीला, है का नाही. पाय इकडं तर पुढं पुढं मेले झाडं, तुम्हाला दाखवतो बाय, है का नाही. पाहतो तुम्हाला पुढं दाखवतो मी. आणि पुढं पुढं का कापूस आपला लयच खराब झाला पावसामुळं. हे पा हे तशी पा, हे तूर मारायली पा, ही पा ही तूर मारायली पा, सुकली पा तूर सगळी पिवळी पडली पा, हे का. तिकडं मग तसेच आहे सगळे सगळे तूर पिवळी पडली तिकडं पाण्यामुळं. पाय असे असं इतकं बसबस पाणी म्हणजे का नाही मरणार पा तुम्ही, इतकं पाऊस झाला. हे पा डबा साचले डायरेक्ट. आणि जे हे जे वावर काय सोयाबीन आहे हे मी चुलतीचं पा वावर, याच्यामध्ये सगळ्या वावरांना टोंगळाभर पाणी आहे, टोंगळाभर, है का नाही. सगळं टोंगळाभर पाणी याच्यात त्या सोयाबीनमध्ये, याच्यामध्ये जायचं भेवडायला माहिती आहे का, इतकं पाणी याच्यात. बसा बसा पाय चालेल कुठं पण टोंगळा इतका याच्यात, इतकं पाणी साचलं याच्यात, है का. तर पाहता असं आहे पाहता आमच्या वावर, है का नाही. तर आता खरं म्हणलं तर आता असे वावर असल्यावर करायचं काय, है का नाही. एक तर समजा पाऊस एवढा झाला, है का नाही, आणि एक तर पीक कर्ज माफ झालं नाही काय नाही, है का नाही. आणि ते होते का नाही ते पण माहीत नाही बरं पीक कर्जाचं. मी म्हणतो होतं नाही का खरं म्हणलं माफ, है का नाही. म्हणजे कसं आहे तेवढे सरकारला गरज नाही, आपल्याला गरज आहे सगळी, है का नाही. मग त्याला गरज राहायचं नाही ना, है का नाही. म्हणजे राहायचं का नाही त्याला खरं म्हणलं तर त्याची जेव्हा येऊन पाहिल, है का नाही, जेव्हा इथं शेतामध्ये काम करून पाहिल तेव्हा त्याला कळेल, है का नाही, की कष्ट करणं कसं असतं म्हणून, है का नाही. आपल्या त्याच्यामध्ये काम नाही बाबा आपले, है का नाही. ए सीमध्ये बसणं आपल्या खरं म्हणजे ए सी पी सी काय नाही, आपल्या इकडंच माहिती आहे, आपली ए सी तिथं आहे, तुम्हाला दाखवतो आपली ए सी कोणती ते बा, ती आपली ए सी बा, हे जी झोपडी आहे काय ती आपली ए सीचं खरं म्हणजे गरिबाची बस, त्याच्यावर आपण कवा जात नाही माहिती आहे. किती तुम्ही कष्ट करा, किती कष्ट केल्यानंतर तेच राहणार आपलं बस, काय फक्त झोपडीच खरंच, या झोपडीशिवाय काय नाही आपल्याला.
आणि खरं म्हणलं तर आता तुम्हाला सांगतो मी, अजून काही दिवसामध्ये ना खरं म्हणजे शेतकऱ्याला ना खरं म्हणलं तर हे शेती सोडून वाटे घेऊन हिंडणं पाहिजे, वाटे घेऊन बस. काय म्हणा तुम्ही, खरंच वाटीशिवाय पर्याय नाही भाऊ आपल्याला. म्हणजे काय असं वाटी म्हणजे का side business business side business चालू करणार आपल्याला भीक मागण्या खरंच. एक ते खरं म्हणलं तर हे जी एस टीला एस टीला पाहिजे गावावर पण आहे का नाही. कोणत्या गोष्टीवर तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, खत घ्या, औषधं घ्या, कोणते घ्या, त्यावर जी एस टी आहे बा, का नाही. म्हणजे किती आपल्याला समजा नुकसान आहे त्यात, किती मागे पडायला आपल्याला, है का नाही त्याच्यानं. आता तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं असेल मी, आपण कापूस फवारा होता तणनाशक, तर ते एक तणनाशक होतं बा समजा किती अठराशे का सोळाशे रुपयाचं होता, साडे सोळाशे रुपये का अठराशे रुपयाचं होतं, है का नाही. किती अर्धा लिटर काहीतरी, है का नाही. तर विचार करतो तुम्ही सोळाशे साडे सोळाशे रुपयाचं तणनाशक, है का नाही. आणि त्या तणनाशकाने काहीच फरक पडला नाही, है का नाही. खरं म्हणलं तर तुम्हाला दाखवलं असेल ते इतके मागं मागं औषध असून आपण फवारण्या केल्या, कमीत कमी कापसावर आम्ही फवारण्या केल्या पहा पाच एक हजाराच्या फवारण्या केल्या पहा, विचार करा तुम्ही, पाच एक हजाराची फवारण्या. पण काही काही समजा नऊ दहा हजारचं खत वापरलं आतापर्यंत, आणि काही अजून समजा वापरत बाकी आहे. ते इतका खर्च करून सुद्धा है का नाही तर काहीच भेट नसणार, काय फायदा काय मग, है का नाही. शेती करून काय फायदाच नाही ना, है का नाही. जायला लागलो कुठेतरी मुंबई फिंबई दिले गेलेलं, है का नाही, वाट्या घेऊन भीक मागायला तिची अड पडणार आहे का खरंच, है का नाही. काय नाही बा, मी तर वाटे घेऊन फिरणार आहे बा, दुसरं काहीच नाही बा, है का नाही. म्हणजे कसं आहे, आम्हाला पोट आहे का नाही, आम्हाला पण लेकरं बाळ येतं, जवळ लागलं कशा करू, है का नाही. असं की इथे किती कष्ट केले तुम्ही, किती काय केलं तरी होत नाही काहीच, है का नाही, काहीच होत नाही. या याच्यामध्ये तुम्ही ना किती कष्ट करा म्हणता का, रात्राचे दिवस करा, रात दिवसाचा रात्र करा तरी काहीच फरक पडत नाही याच्यात, है का. भाव नसल्याशिवाय तुम्ही किती कष्ट केले काय एक रुपया दोन रुपये जर भाव असला त्याला काय फायदा आहे. पाच रुपयाचा बिस्किट पुडा आला, पाच रुपयाचा बिस्किट पुडा विचार करा तुम्ही, आणि आपल्या मालाचा भाव काय फक्त पाच रुपये, है का नाही. मग त्यामध्ये माल विकायचा का बिस्किट पुडा घ्यायचा सांगा तुम्ही आता, है का नाही, विचार करा तुम्ही. आता खरं म्हणलं तुम्हाला सांगतो मंडळी, मी म्हणजे आता मला खरं म्हणजे एवढा राग आला खरं म्हणलं तर, है का नाही. म्हणजे काय होऊन आपल्या मालाला भाव नाही त्याच्यामुळे मला एवढा राग आला खरं तर. आता तुम्हाला सांगतो मी, आपली दिवाळी गिवाळी सण गिन तर खरं म्हणलं तर जेव्हा आपण समजा जे माल विकतो का आपण शेतातला, त्याच्यावर खरं म्हणजे आपले सण तयार साजरे होतात बरं. म्हणजे कोणता पण दसरा हो, दिवाळी हो, कोणता पण, या जेव्हा आपण शेताला माल विकला तेव्हाच आपला सण साजरा होतो, एरी सण साजरा होत नाही, है का नाही. आणि मेन म्हणजे कसं आहे, आपल्याला दुसरा साईड बिझनेस आहे खरं म्हणजे शेतकऱ्याला, है का नाही. एक तर शेतीच असते नुसती, दुसरं काहीच नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला शेतकरी लोकायला दुसरीकडून पैसा येणारा नेमकं काहीच नसतं, आहे का नाही. एक तर कर्जबाजारी असतात लोक, है का नाही. आणि एक तर मेन म्हणजे कसं आहे, हातभार लावायला कोणी नसतं खरं म्हणलं शेतकऱ्याला. म्हणजे कसं आहे, तुम्ही बँकमध्ये जा हा का नाही, आणि पर्सनल लोन काढून पहा तुम्ही हा का नाही, लोकायला शेतकरी लोकायला देत नाहीत, काहीतरी व्यवसाय व्यवसाय दाखवा लागतं त्याला हा का नाही. आणि पीक कर्ज काढा तुम्ही, ते पीकचं कर्ज जर काढलं तरी ते समजा माफ होत नाही हा का नाही, ते भरावंच लागतं आखरी शेतकऱ्याला. आणि तुम्ही कर्ज कोणतं काढा ते भरावंच लागतं आहे का नाही त्याच्यानं. तर मंडळी आता हे जे मी आता हे समजा म्हणालो ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये, ते खरं म्हणजे आपला कोणता व्हिडिओ कोणता ब्लॉग नसून ते खरं म्हणजे मी मनातल्या ज्या इच्छा आहेत ना, ज्या मनातल्या भावना आहेत म्या, ते खरं म्हणजे मी तुम्हाला सांगायला बरं, हे कोणता व्हिडिओ आणि कोणता ब्लॉग नाही खरं म्हणलं तर. हे कसं आहे, हे खरं म्हणलं तर मी तळमळ आहे खरं म्हणलं, तळमळ मनातली तळमळ सांगायला तुम्हाला मी की समजा शेतकऱ्याला असं होतं आहे आणि असं झालेलं आहे खरं म्हणलं तर. हे माझ्या संग नाही, प्रत्येक लोकांसंग शेतकऱ्यासंग असं झालेलं आहे का नाही. त्याच्यामुळं खरं म्हणजे व्हिडिओला ना तुम्ही खरं म्हणजे लय शेअर करा तुम्ही का नाही. म्हणजे कसं आहे खरं म्हणजे जे व्हिडिओ आहे हे खरं म्हणजे शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजे व्हिडिओ का नाही. आणि शेतकऱ्यापासून खरं म्हणजे सरकारपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे माहिती आहे का खरं म्हणजे असं आहे का नाही. तर तुम्हाला आता हे समजा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आता खरं म्हणजे कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त खरं म्हणजे व्हिडिओ शेअर करा तुम्ही. तर मग चला आता भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत त्या व्हिडिओचा आनंद घ्या, आनंद काय घ्या तुम्ही का तुम्हाला आनंद घ्या सर काहीच नाही याच्यात. चला मग आता भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लय लय लोकांना शेअर करा. धन्यवाद.